नमस्कार, आपण दररोज वापरली जाणारी दहा इंग्रजी वाक्ये मराठी अर्थासह पाहणार आहोत. How are you? तू कसा आहेस? I am fine. मी ठीक आहे. I am sorry. मला माफ करा. Come here. इकडे ये. I don't know. मला माहीत नाही. Nice to meet you. तुम्हाला भेटून आनंद झाला. Take care. काळजी घे. I am busy. मी व्यस्त आहे. Try again. पुन्हा प्रयत्न करा.